महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये कर डी मार्का. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये कर एम एस. ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये एम एस कर. शंभर रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये कर ओम मार्का.
ठेव तीस रुपये चल.
तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये कर बी मार्का. डबल डी कर. ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये कर एम एस. वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये.
तर त्याला याला अल्ताफला कर, अल्ताफला.
अल्ताफ पस्तीस पस्तीस रुपये कर ओम
हा चौका
फुल्ली कर,
फुल्ली मार्का. वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये कर फुल्ली.
बस ना आता. ए त्यालाच कर, चल.
तर वीस रुपये चल.
वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये अल्ताफला कर.
आणि एवढं दोन करा अल्ताफ, करा अल्ताफ. दोन त्याला दोन
बोला. साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये डीओ मार्का.
तुला काय आलं आता? बोलतो रे तू नाही खाली मुलं आला का लगे उडायला लागला.
त्याच्या भेटला नाही बोलत.
आहा
दीपक
नको नको मला नको डबल टिकट
डबल डी कर, डबल डी कर.
काय मशीन
जे नाही पाहिजे ते नका घेऊ.
ए भाऊ.
ए, विकास बंद कर कर रे याच्यात एक. ए, विकास बंद कर कर याच्यात एक. एकवीस रुपये बदले बदले
बदले हा बदले बघा भाऊ.
एकशे एकवीस.
एकशे एकवीस झाले.
तर बावीस मग
एकशे तीस रुपये,
एकतीस कर, एकतीस.
एकशे एकतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, एकशे चौपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये,
छत्तीस कर, एक्केचाळीस कर. बरं अर्धा अर्धा. बरं पन्नास करून अर्धा अर्धा कर, चल. एक्कावन्न कर. बावन्न कर. त्रेपन्न कर. चौपन्न कर. पंचावन्न कर. देवा दोघांना.
एकशे पंचावन्न रुपये एम एस कर.